हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर. माझं तसं सगळं काम वगैरे आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आमचा नाश्ता पण करून झाला आहे. तर आज आम्हाला जायचं होतं किराणा सामान आणायला आणि भाजी वगैरे पण आणायची होती. तर त्यामुळे आम्ही जाणार आहोत बाहेर star bajarमध्ये, कारण की आम्ही नेहमी तिथूनच किराणा सामान आणि भाजीपाला वगैरे जे असतं ते आम्ही तिथूनच घेत असतो. तर हे बघा, आम्ही रेडी झालो आहोत आणि संकू पण रेडी झाला आहे. संकू इथं खेळतोय. हे बघा, त्याला हे असे बटन खेळायला भरपूर आवडते. त्याच्यामध्ये काही ना काही काही ना काही टाकतच असतो तो. तर हे बघा कसं बघतोय व्हिडिओमध्ये. <laughs> संकू हाय कर, हाय. तर चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे star bajarमध्ये आम्ही काय काय शॉपिंग करतो ते आणि कसे रेट आहेत, काय आहे ते दाखवणार आहोत. आम्ही फायनली पोहोचलो होतो star bajarमध्ये. संकूला मी ट्रॉलीमध्ये बसवलं होतं आणि मी ट्रॉली घेऊन चालत होते आणि तसंच कॅमेऱ्यामध्ये जे आहे शूटिंग करत होते. आज तर एवढी गर्दी नव्हती, आम्ही तर सकाळीच गेलो होतो त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. नाही तर सॅटर्डेला आणि संडेला star bajarमध्ये खूपच गर्दी असते. तर इथे श्रुतीचे पप्पा टमॅटो घेत होते आणि संकूचं तर जेव्हा पण आला ना सोबत तेव्हा त्याला टमॅटो खायला पाहिजे. टमॅटो तर आज 50 रुपये किलो होते आणि इथं सगळं फ्लावर, भेंडी, पत्ताकोबी असं सगळं होतं. तर हे मला विचारत होते की कोणतं पत्ताकोबी घेऊ, तर मी त्यांना म्हटलं हा गड्डा घ्या. आमचं असंच राहतं नेहमी, ते मला विचारतात आणि मी त्यांना विचारते. मी इथं दोडका घेतला होता आणि परत चालले होते दुसऱ्या सेक्शनमध्ये. तर इथं बघा ग्रीन भाजी वगैरे जी आहे ती होती, मेथी, शेपू, कढीपत्ता, कांद्याची पात्र. तर मी जे आहे शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि आले तर खूप स्वस्त होते. आले तर 41 रुपये किलो होते आणि पपई 30 रुपये किलो होती. तर मी तिथून पपई आणि भोपळा घेतला आणि नंतर आम्हाला किराणा सामान घ्यायचं होतं, मसाले वगैरे घेतले इथून, तेलाचे पुडे वगैरे जे आहेत ते घेतले. श्रुतीश पप्पाने इथे शेंगदाणे घेतले होते, तर त्यांच्याकडून ते वेट करता करता तिथं शेंगदाणे सांडले होते. तर नंतर त्यांना खूपच वाईट वाटत होतं ते सांडल्यामुळं. नंतर त्यांनी पोहे वगैरे घेतले आणि मला म्हणत होते की तुझ्याच नादामध्ये सांडलं. आणि तरी मी त्यांना व्हिडिओ वगैरे काहीच करायला नव्हता लावला, त्यामुळे मला खूप हसायला येत होतं आणि मी हा व्हिडिओ शूट केला. त्यांना म्हटलं जरा इकडं बघा तुम्ही, तसं तर त्यांना खूप हसायला आलं. संकूची पण इथं काही काही शॉपिंग त्याला वाटत होतं काहीतरी घ्यावं म्हणून, तर तो बघत होता नुसता. मी इथं सर्व डाळी वगैरे घेतल्या, थोडे स्नॅक्स वगैरे घेतले, बिल केलं आणि आलो घरी. तर खूपच ऊन होतं बाहेर. फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत घरी. आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे, किराणा सामान पण घेऊन झाले आणि भाजी वगैरे पण घेऊन. हे बघा, संकू तिथे केळी काढणे चाललंय, कारण की त्याला भूक लागली होती. तो दूध पिले आता, पण तरी पण त्याला केळी खायला पाहिजे. आणि आम्हाला आता बनवायची आहे अंड्याची चटणी. मी ज्वारीच्या भाकरी ऑलरेडी केलेल्या होत्या, कारण की मला माहिती होतं आल्यावरती खूप भूक लागते आणि मला थोडं थकल्यासारखं पण वाटतंय. जे कांदा कट करण्याची तयारी झाली, हे बघा, हे कांदा कट करतायत.
आता आम्ही बनवतो अंड्याची चटणी.
इथं संकूने एक केळी घेऊन खाल्ली पण आणि अर्धी खाली पण सांडून दिली. श्रुतीचे पप्पा इथं टमॅटो शोधत होते टमॅटो कट करण्यासाठी.
तर हे बघा, श्रुतीच्या पप्पाने छान असा बारीक कांदा कट करून दिलाय मला. तर आता मी अंड्याची चटणी बनवते. त्यासाठी मी इकडं तेल गरम करत ठेवलंय. तर हे बघा, इथं कांदा वगैरे मी छान भाजून घेतलाय. त्यामध्ये टमाटे आणि थोडी हिरवी मिरची चटणी टाकली होती. आता मी थोडीशी हळद टाकते. आणि आता त्याच्यामध्ये मी अंडे ॲड केलेत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी त्याला छान असा मिक्स करून घेते.
चटणी वगैरे तयार झाली आणि आम्ही जेवण करायला लागलो. जेवल्यानंतर मी संकूला झोपू घातलं होतं आणि मी पण थोडासा स्टडी करायला घेतला होता. खूप छान हवा सुटली होती हॉलमध्ये आणि मी स्टडी वगैरे केला आणि संकू थोड्या वेळाने उठला.
हे बघा, संकू उठलेला आहे आणि संकूला खायची एक केळी. त्याला खूप आवडते केळी आणि तो केळी जी आहे ती आवडीनं खातो. तर हे बघा <laughs> कशी आहे संकू केळी, छान आहे. क्लॅप क्लॅप कर मग, क्लॅप क्लॅप कर. त्याला आवडलं ना काही पण असं खायचं वगैरे तर तो असं क्लॅप क्लॅप करत असता. मी क्लॅप क्लॅप म्हटलं का तो लगेच क्लॅप क्लॅप करतो. तर हे बघा, परत खायची, क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप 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 कर पिल्लू. हां खायची. आहा, मी खाऊ, मी खाऊ, मी नको खाऊ. ते बघा किती चाबरेपणा करतोय. मी खाऊ छंकी, मी खाऊ, नको खाऊ. हां <laughs> मी खाऊ केळी.
तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद. मिळूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये.